बुद्धीच्या खेळामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर बघा काय करायचं आज, खेळ खूप सोपा आहे, काही ड्रॉ करायचं नाही किंवा काही बनवायचं नाही. आज फक्त एक करायचं आहे की हिकाले पाच बोटं आणि ह्या हातचे पाच बोटं अशा सेम सेम बोटांनी काय करायचे, एक एक पेन उचलायचे. असे काय करायचे, पाचही सुद्धा पेन काय करायचे आधी ती उचलून जावं. ठीक आहे आदिती, let's start. ठीक आहे, पुन्हा एकदा तीनदा तीनदा प्रयत्न करायचा. ठीक आहे, तीन वेळेस ट्राय. अजून एकदा, अजून एकदा. हां ठीक आहे, चला आधी तीन तीन वेळेस ट्राय केला पण उचल नाही. चल रे यशराज, बघ पाच सेम सेम बोटामध्ये उचलायचे बाळा. वा वा, चला दोन तीन, अरे रे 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 रे, ठीक आहे, काही नाही, पुन्हा एकदा व्यवस्थित ठेव. ठीक आहे, पुन्हा एकदा यशराज ट्राय कर. ठीक आहे, एक दोन, दाबून धरायचे मागचे पेन, तीन आ चार. वाव, बघा रे यांनी काय केलं रे, ट्राय मस्त केला. ठीक आहे, चल ठेव हळूच खाली, एक एक ठेव. हां, व्हेरी गुड बॉय. चला आता त्याच्यानंतर आर्यवीर, बघ एकदा तुला होतंय का. लय स्मार्ट बॉय रे आपला यशराज. एक दोन तीन चार आणि ठीक आहे, पहिला प्रयत्नात फेल. ठीक आहे, आधी अंगठ्यानेच धरा, अंगठ्या मग नंतर वर पुरत नाहीत. एक दोन, <laughs> ठीक आहे ठीक आहे, चला एक ट्राय राहिला आहे तुझा. <laughs> चला अजून एकदा करू मग, होतंय का बघ एकदा. जे बोट वर उचकतीत कार्य त्याच्यात आधी धर, जे असे वरती होतीत का बोट त्याच्यामध्ये आधी धर. हा नाईस. ते पहिलं बोट आधी खाली घेतले का आर्यवीर, तेच बरोबर होतं, ते बोट खाली होत नाहीत पुढचे. हे बघ अंगठं झाल्यास नंतर ह्याच्यात कॅच करतो, बघ होतं एक नाही. हा वाव, झालं झालं झालं, बघा रे. चल रे प हे. चला आता बघा परीक्षित ट्राय करायचं. तसं नाही बा, हिकडची. हा तसं.
कळलं कळलं. हां, हुशार आहे तसा तो.
डोक्याला काम आलं. अजून एक बार.
आधी अंगठ्यान धर. हम्म.
मिडल फिंगर दाखवायचा.
अरे वा वा, उचलला होता, उचलला होता. छान ट्राय केला, छान. हे दारेवर उचलून दाखले तू कसं उचललं होतं. झालं झालं, पण त्यानं धरून वरती केलं तर माहिती का त्यानं. तर बघा आता अशा पद्धतीने हे काय करायचे होते रे, पेन उचलायचे होते. तर अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडला शेअर करा. Thank you.